नाशिक रोडला अज्ञातांकडून गाड्यांची तोडफोड नाशिक रोड येथील मालधक्का रोड महात्मा ज्योतिबा फुले नगर परिसरात चार चाकी वाहनांची तोडफोड करण्याचा प्रकार बारा मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांकडून करण्यात आलं स्थानिक नागरिक संदीप बागुल आकाश गाडे युसुफ कुरुशी यांच्या सहमालकीच्या असलेल्या चार चाकी कार या पार्क केलेल्या असताना काही अज्ञात व्यक्तींनी काथा फोडून गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे या घटनेची नाशिक रोड पोलिसांनी त्वरित दखल घेऊन रात्रीच्या वेळेला जास्तीत जास्त पोलीस पेट्रोलिंग व वा गस्त वाढवून नागरिकांना ह्या मोठ्या गुंडांपासून संरक्षण देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे नमस्कार माझं नाव आकाश गाडे मी रमाबाई आंबेडकर नगर माल धक्का रोड गुलाबवाडी येथे राहतो काल रात्री अज्ञात इसमांनी माझी गाडी वॅगनर एम ए झिरो फोर डी बी ट्रिपल एट फोर ही गाडी काही अज्ञात गुंडांनी टवळखोर मुलांनी फोडली आणि तिचं बरंचसं नुकसान केलं आणि माझ्या शेजारी लागलेल्या दोन तीन गाड्या अजून त्यांनी फोडलेल्या आहेत हा त्रास आम्हाला बऱ्याच दिवसापासून होतोय पण काल खूप अति झाली त्यांनी आमच्या गाड्या येऊन फोडल्यात की त्या गाड्या फोडण्याचं कारण कारण म्हणजे त्या लोक इथं दारू प्यायला बसतात दारू प्यायल्यानंतर नंतर ते भानावर राहत नाही ते गाई बऱ्याचशा गोष्टींचं नुकसान करतात कोणाच्या घरावर दगडं फेटतात डायरेक्ट बा बाया इथं बसलेल्या असतात बायांच्या समोर लघवी करतात इथं समोरच त्या आमच्या घराच्या समोरच मोकळं पटांगण आहे त्या पटांगणाच्या इथे काही बाकडे ठेवलेल्या आहेत काही समाजकंटक त्या बाकड्यांवर बसून दारू पितात आणि दारू पितात आणि तिथंच लघवीला उठतात अश्लील भाषेमध्ये बोलतात इथं बऱ्याचशा ब सगळे वस्ती आहे मोठी वस्ती आहे तिथल्या मुलींना शाळेत जाताना क्लासला जाताना त्यांना खूप सारा त्रास आहे हे शिट्ट्या मारतात वेगवेगळी कमेंट करतात आश्चिल भाषेमध्ये जोरजोरात बोलतात हसतात आणि वेगवेगळे इशारे करून त्यांना बोलतात आणि छेड काढतात पण कोणी त्यांच्याबद्दल काही बोलत नाही कारण ते ते उद्या येऊन ते कोयते घेऊन येतात शिबिरगाळ करतात दुसरे काही हत्यार घेऊन येतात म्हणून कोणी कंप्लेंट द्यायला जात नाही पण त्यांनी काल बरीच मोठीच घटना घडून आणण्याचा प्रयत्न केला कदाचित कोणी लोक को, आमच्यापैकी कोणी जर माण माणसं जर असते तर त्यांच्यावर हल्ला त्यांनी चढवला असतात तर आम्हाला प्रशासनाला एवढीच विनंती आहे की अशा जिथं लोक बसून दारू पितात असे बाकडे जिथं लोक उभे राहतात अशा ठिकाणचे तिथं येऊन पोलीस यावं व त्यांनी तिथं ते बसतात ते बाकडे घेऊन जावं आणि त्या असे लोक उभे राहतात त्यांना तिथून पांगावं किंवा त्यांना घेऊन जावं त्यांच्यावर उचित कारवाई करावी अशी आमची मागणी आहे हा खूप सारा त्रास आहे बायकांना त्रास आहे मुलींना त्रास आहे झालं तर मुली कशा का बाहेर शिकायला जातील त्यांनी क्लासला कधी जायचं का जायचं की नाही का घरातच बसायचं तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि उचित कारवाई करावी अशी आमची विनंती आहे या घटनेबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात संबंधित अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील त्यासदार इस्नू गोसावी हे करीत आहे एम पी न्यूज नाशिक एम पी चॅनलला सबस्क्राईब करा